नाही, व्यवस्थित चाललंय. टोपी वगैरे आहे, जवळचे जवळचे.
अहो, पहिलं बसले डायरेक्ट त्यांना ती चार जण जाऊ दे, म्हणजे ते काम करून घेते. मी जगन्नाथ महाराज भोसले, अहिल्यानगर, श्रीगोंदा तालुका, कोळगाव. आम्ही 13/4/2024 पासून पांडुरंगाच्या संकेतानुसार या चंद्रभागा स्वच्छता अभियानासाठी आमचे विठ्ठल महाराज जाधव यांना संकेत झाला आणि त्या हिशोबाने आम्ही कधी 200, कधी 250, कधी 150, कधी 100 असे स्वयंस्फूर्तीने स्वखर्चाने माणसं येतात आणि एक दिवस पूर्ण स्वच्छता करून जातात. पंढरपूर नगरपालिका हायवा, JCB आणि लागणारे स्वच्छतेला वस्तू देत असतात. आणि आमची एक मागणी आहे, संपूर्ण Maharashtra ला विनंती आहे की आपण इथं घाण टाकू नये. आणि जसं आमच्या गावकऱ्यांनी सामुदायिकरित्या स्वच्छतेसाठी स्वखर्चाने येऊन इथं सेवा करतात, तसं संपूर्ण Maharashtra आतील गावोगावांच्या लोकांना मी विनंती करतो की आपण येऊन एक दिवस, वर्षातला एक दिवस आपण एका गावचा काढा आणि स्वच्छता करा. म्हणजे ज्या पुंडलिकासाठी पांडुरंग परमात्मा आले त्याच्या सभोवताली घाणीचं मोठं साम्राज्य पसरलं आहे आणि याच्यापासून सामाजिकदृष्ट्या, आरोग्याच्या दृष्ट्या पाणी खराब आणि अध्यात्माच्या दृष्टीने चुकीचंच आहे. तर अशी विनंती सर्वांना की सर्वांनी या चंद्रभागा स्वच्छ कशी राहील याची काळजी घ्यायची.